जागतिक पर्यटन दिवसानिमित्त परभन्ना फाउंडेशन, पर्यटन संचालनालय, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी व सांस्कृतिक विकास मंडळ आणि धोंडू बाजी चव्हाण प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने चौथ्या आंतरराष्ट्रीय पर्यटन लघुपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदा महोत्सवात 17 राज्य आणि 2 देशातून 61 लघुपट माहितीपटांपैकी 17 माहितीपट व लघुपटाचे स्क्रीनिंग होणार आहे. येत्या शनिवारी 27 सप्टेंबर व रविवारी 28 सप्टेंबर वरसगाव येथील सूर्य शिबिर रिसॉर्ट येथे हा लघुपट महोत्सव होत आहे. महोत्सवाला प्रमुख पाहुणे म्हणून भोरचे आमदार शंकर मांडेकर, राज्य पर्यटन विभागाच्या प्रधान सचिव डॉक्टर अतुल पाटणे, उपसचिव संतोष रोकडे, सांस्कृतिक विभागाचे उपसचिव महेश वावळ, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी सांस्कृतिक विकास महामंडळाच्या वित्त लेखाधिकारी चित्रलेखा खातू, MTDCचे महाव्यवस्थापक चंद्रशेखर जयस्वाल, पर्यटन संचालनालयाचे सहसंचालक सुशील पवार, उपसंचालिका शमा पवार, PMPLचे अध्यक्ष पंकज देवरे, अभिनेत्री छाया कदम, अभिनेता विठ्ठल काळे, अभिजित कारंडे आदी उपस्थित राहणार आहेत. महोत्सवाचे उद्घाटन 27 तारखेला सकाळी 11 वाजता होणार आहे. अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांची शाही मिरवणूक, शिवकालीन शस्त्रास्त्रांचे प्रात्यक्षिक व ऐतिहासिक मर्दानी खेळांचे सादरीकरण करत महोत्सवाला सुरुवात होईल. पानशेतमधील महोत्सवाचे सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक परिणाम यावर चर्चा होणार आहे. दुपारच्या सत्रात पानशेतमधील निसर्ग, इतिहास आणि पर्यटनातील रोजगाराच्या संधी या विषयावर परिसंवाद होईल. दुपारी 3 ते 6 या वेळात लघुपटांचे स्क्रीनिंग होईल. संगीत मैफिलीने पहिल्या दिवसाची कार्यक्रमाची सांगता होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 ते 10 या वेळात स्थानिक पर्यटन, रिसॉर्ट मालक, टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांचा मेळावा होणार आहे. सकाळी 10 ते 12 या वेळात निवडक लघुपटांचे स्क्रीनिंग होणार आहे. दुपारी 12 वाजता महाराष्ट्रातील पर्यटन स्थळे व चित्रपटाचे चित्रीकरण या विषयावर परिसंवाद होणार आहे. यामध्ये दिग्दर्शक, पत्रकार, पर्यटन व विपणन क्षेत्रातील तज्ज्ञ व अधिकारी सहभागी होणार आहेत. पानशेतमधील निसर्ग, इतिहास, भूगोल आणि पर्यटनातील उलगडा या विषयावर श्रमिक गोजमगुंडे आणि महेश धिंडले यांची प्रकट मुलाखत यात होणार आहे. महोत्सवात वीणा गोखले यांना जीवनगौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. यावेळी छाया कदम, विठ्ठल काळे, अतुल पाटणे हे उपस्थित असणार आहेत.
27 सप्टेंबरला जागतिक पर्यटन दिनानिमित्त परभन्ना फाउंडेशन आणि पर्यटन संचालनालय, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी व सांस्कृतिक महाविकास महामंडळ यांच्यामार्फत पानशेतमध्ये चौथा आंतरराष्ट्रीय पर्यटन लघुपट महोत्सव साजरा होत आहे. आणि यासाठी भारतातून 17 राज्यांमधून जवळजवळ 60च्या वरती अधिक लघुपट तसेच माहितीपट आलेले आहेत आणि 3 इंटरनॅशनल कंट्रीजमधून सुद्धा याला सहभाग मिळालेला आहे. तर यावर्षीचा कार्यक्रम हा 2 दिवसामध्ये 27 आणि 28 तारखेला आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये ज्या सक्सेस झाले, ज्या ज्युरीनी निवड केलेल्या ज्या फिल्म्स आहेत, तर त्याचं 2 दिवस स्क्रीनिंगसुद्धा होणार आहे आणि पर्यटनाला, लोकल पर्यटनाला चालना मिळण्यासाठी पर्यटन क्षेत्रातील तसेच चित्रपट क्षेत्रातील मान्यवर लोकांमार्फत यांना पुरस्कार पण वितरित केले जातील, त्यांची उपस्थिती राहील आणि या क्षेत्राबद्दल युवकांना आकर्षित करण्यासाठी या क्षेत्रासंदर्भामधील रोजगार प्लस ज्यांनी सक्सेसफुली हे पर्यटन क्षेत्राबद्दल काम केलेलं आहे तर त्यांचीसुद्धा मुलाखती होणार आहेत, चर्चासत्र होणार आहे. आणखी त्यामधून बऱ्याच विषयावरती क्षेत्रात इन्फॉर्मेशन लोकांना मिळणार आहे. आणि हा पर्यटन महोत्सव चौथा असल्यामुळे मागील 3 वर्षाचा अनुभव या चौथ्या वर्षासाठी खूपच पूरक मिळत आहे आणि त्याची व्याप्ती पण वाढत आहे. तर फक्त पर्यटन आणि चित्रपट महोत्सव न राहता त्याच्यावरतील युवकांना संघटित करणं, त्यांना रोजगाराविषयी माहिती देणं, आणखीन पर्यटनाविषयामध्ये वेगवेगळे प्रयोग करण्यासाठी हा चित्रपट महोत्सव खूप महत्त्वाचा योगदान ठरू शकतो.